रामकृष्ण हरी. आज एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आमच्या ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होत आहे आणि ती अशी की लोकमान्य असे तबलावादक, पुण्याचे तबला नवाज पंडित श्री शंकर कुंभार, जे कसबा पेठेमध्ये राहतात आणि यांनी आपल्या भारताचे संगीतरत्न, जगातले उस्ताद अल्ला रखा यांच्याकडे शिक्षण घेतलेले आहे. तसेच उस्ताद अल्ला रखा यांचे चिरंजीव उस्ताद झाकीर हुसेन हे सुद्धा त्यांचे गुरुजी आहेत. यांनी अनेक गायकांना साथ केलेली आहे. आपलं परमभाग्य की ते भेटायला आलेत यूट्यूबच्या माध्यमातून. त्यांच्या धर्मपत्नी सौ अनिता शंकर कुंभार या यूट्यूबचे भजनं ऐकतात. आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. तिकडे बघा. तर अशा मोठ्या कलाकारांनी आमची भजनं ऐकावी ही आमच्यासाठी एक प्रमाणपत्राची बाजू आहे. वास्तविक मी भजन शिकवतो, भजन गायक म्हणून माझी प्रसिद्धी नाहीच आहे, पण तरी पण ते इतक्या मोठ्या मनाचे, अत्यंत नम्र अशा स्वभावाचे आणि आज माऊलीच्या दर्शनाला आलेत आणि इकडे भेटायला सुद्धा आलेत. आणि आमच्या आग्रहास्तव त्यांची एक आठवण म्हणून म्हणलं एक भजन म्हणू. भजन आमचं नेहमीसारखंच साधं साधं होणार आहे, मात्र त्यांच्यावर त्यांचा आठवणीचा तबला आपल्याला मुद्दाम आपल्या चॅनलमध्ये रेकॉर्ड करायचा होता, म्हणून त्यांना विनंती केली की आपण एक भजन म्हणू. तर भजन आहे अभंग संत चोखा महाराजांचा, टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चालावी पंढरीची. गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. साथ संगत आहे इकडे संदीप महाजन, सागर गंगाधरे, नियती उगले, आरोही बिरादार आहे. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, पंढरीची, वाटती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी गुढी उभारावी,
गुढी उभारावी.
वाटती चालावे पंढरीची वाटती चालावे.
टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी
गुढी उभारावी टाळी वाजवावी, गुढी उभारावी वाटती चालावे पंढरीची वाटती चालावे पंढरीची वाटती चालावे.
हरी नाम गरजता नाही भय चिंता,
हरिनाम गरजता नाही भय चिंता,
हरी नाम गरजता नाही भय चिंता,
हरिनाम गरजता नाही भय चिंता.
हरी नाम गरजता नाही भय चिंता. ऐशी बोले गीता भागवत, आ ऐशी बोले गीता भागवत भागवत. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी
गुढी उभारावी टाळी वाजवावी, गुढी उभारावी वाटती चालावे पंढरीची वाटती चालावे पंढरीची वाटती चालावे.
पताकांचे भार मिळाले अपार,
पताकांचे भार मिळाले अपार,
पताकांचे भार मिळाले अपार,
पताकांचे भार मिळाले अपार,
पताकांचे भार मिळाले अपार. गरजे भीमा तीर जय जयकारी, आ गरजे भीमा तीर जय जयकारी, जय जयकारी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी
गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी.
पंढरीचा हाट कौलाराची पेठ,
पंढरीचा हाट कौलारूची पेठ,
पंढरीचा हाट कौलारांची पेठ,
पंढरीचा हाट कौलाराची पेठ,
पंढरीचा हाट कौलाराची पेठ, मिळाले संतुष्ट वारकरी, आ मिळाले संतुष्ट वारकरी, वारकरी. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावे गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी
गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी.
नटखट यावे शुद्ध होनी जावे,
नटखट यावे शुद्ध होऊन जावे,
नटखट यावे शुद्ध होनी जावे,
नटखट यावे शुद्ध होऊन जावे,
नटखट यावे शुद्ध होनी जावे, दौंडी पिट्टी भावे चोखा मेळा, हा दौंडी पिट्टी भावे चोखा मेळा, चोखा मेळा. टाळी वाजवावे गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची. टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची, पंढरीची वाटती चालावी पंढरीची. वा वा.